आपण पाहत आहात maymaulinews channel. Narayangaon तालुका खेड जिल्हा पुणे येथील कृषी विज्ञान केंद्राच्या शासकीय कार्यक्रमाला संबोधित करण्यासाठी काल दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजी नवनिर्वाचित केंद्रीय मंत्री माननीय रामदासजी आठवले यांचे पुणे जिल्ह्यात आगमन झाले. दरम्यान यावेळी चाकण तालुका खेड जिल्हा पुणे येथील पक्षाच्या संपर्क कार्यालयात व्यापारी आघाडीचे प्रदेश सचिव माननीय सचिन भाऊ वाघमारे व त्यांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या वतीने फटाक्याच्या आतिषबाजीत त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी पक्षाचे महाराष्ट्र अध्यक्ष माननीय पोपटशेठ घनवट, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष माननीय सूर्यकांतजी वाघमारे, प्रदेश सचिव माननीय सचिन भाऊ वाघमारे, उपाध्यक्ष माननीय वैजनाथ पाटील मुगावकर, राज्य संघटक श्री परशुराम वाडेकर, नवनिर्वाचित पुणे जिल्हाध्यक्ष माननीय श्रीकांत भाऊ कदम, अखिल खानदेश फाउंडेशनचे अध्यक्ष श्री किशोर भाऊ आहिरे, खेड तालुका अध्यक्ष श्री अमोल भाऊ चांदणे, मातंग एकता आंदोलनाचे चाकण शहर अध्यक्ष श्री विठ्ठलराव चांदणे, आमच्या चॅनलचे पुणे जिल्हा विशेष प्रतिनिधी श्री आनंदराव पाटील श्रीरामे, श्री उत्तमराव पाटील हावडे, कार्याध्यक्ष श्री बाबासाहेब हजारे, श्री विजयभाऊ करगळ, श्री नानासाहेब गांधीले, श्री नागेश शिंदे, श्री दत्ताभाऊ गायकवाड, श्री गुलाब पवार, श्री विकास शिंदे, माजी नगरसेवक श्री राहुलजी कांडगे, श्री योगेशजी आगरकर, श्री अविनाश दुधवडे, श्री माणिक पोळ, भाजपच्या चाकण शहर अध्यक्षा सौ सरलाताई बोरसे, पश्चिम महाराष्ट्र महिला अध्यक्षा सौ नियतीताई शिंदे, सौ अलकाताई जोगदंड, राज्य उपाध्यक्षा सौ गीतांजलीताई भस्मे, राज्य सचिव सौ नलिनीताई चव्हाण, पुणे जिल्हा अध्यक्षा सौ अर्चनाताई गायकवाड, जिल्हा सल्लागार सौ जयश्रीताई जैद, सौ चारुशिलाताई पुरी, सौ प्रियंकाताई सुतार, सौ भाग्यश्री पाटील, सौ आशाताई पवार, सौ इंगळेताई ज्यांचा केंद्रीय मंत्री माननीय रामदास आठवले यांच्या हस्ते सत्कार झाला, त्या सौ श्रुतीताई बाबर, सौ रंजनाताई फुलवरे, सौ पल्लवीताई खाडे यांच्यासह पक्षाच्या असंख्य कार्यकर्त्यांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी चाकण पोलीस ठाण्याच्या वतीने या ठिकाणी कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. maymaulinews channel पुणेसाठी उपसंपादक वैजनाथ पाटील मुगावकर, जिल्हा पुणे.